Preview.
भक्तिभावाच्या शक्तीचे रूपांतर म्हणजे हे मंदिर. हनुमान मंदिर हे रोहेकरांचेच राहील, खासदार सुनील तटकरे. हनुमान मंदिर हायमस्ट पथदिवे लोकार्पण भक्तिमय प्रकाशमय वातावरणात संपन्न. नागोठणे रोशन पत्की. सरकारने दिलेल्या निधीतून मंदिर उभारले तर ते सरकार ताब्यात घेईल, आमच्या त्यातील अस्तित्व जाईल अशी शंका काहींच्या मनात होती. झोपलेल्याला उठवता येते, पण झोपेचं सोंग घेतलेल्याबद्दल काहीही करता येत नाही. त्यामुळे मंदिर उभारणीस थोडा उशीर झाला. हे मंदिर 300 ते 350 वर्षापूर्वीचे असल्याचे बोलले जाते. हे मंदिर रोहा शहराच्या वेशीवरती असल्याने त्या मंदिर मारुती मंदिराचे जीर्णोद्धार रोहेकरांनी 1929 साली 756 रुपये खर्च करून दगड, माती, लाकूड व कौलाचा वापर करून 96 वर्षापूर्वी उभा केले होते. आज 96 वर्षानंतर पुन्हा हे मंदिर उभे राहावे अशी इच्छाशक्ती ही भक्तिभावाने होती. आज त्याच भक्तिभावाच्या शक्तीचे रूपांतर म्हणजे उभे राहिलेले हे सुंदर मंदिर आहे. हे हनुमान मंदिर तुमचे होते, ते यापुढे ही रोहेकरांचेच राहील. परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचे मूळ रोह्याची आध्यात्मिक व बौद्धिक उंची देशभर वाढलेली आहे. आता या ऐतिहासिक राम मारुती चौक परिसरात प्रभू श्रीराम व हनुमान मंदिरामुळे निर्माण होणारे भक्तिमय वातावरणामुळे ती अधिक वृद्धिंगत होणार याचा आज मनस्वी आनंद होत आहे, असे खासदार सुनील तटकरे म्हणाले. मुंबई मरीन लाईन्स येथे असणाऱ्या दिव्यांचा क्वीन्स नेकलेस असा उल्लेख होतो. त्याप्रमाणे कुंडलिकेच्या तीरावर वसलेल्या तुमच्या माझ्या रोह्यातही असे दिवे असावे हे अनेक वर्ष मनात होते. ते आज प्रकाशमय झालेल्या हायमस्ट दिव्यांच्या मधून पाहताना आनंद होत असल्याचेही योग जुळून आलेल्या दोन्ही कार्यक्रमात ते म्हणाले. रोहा नगर परिषदेच्या वतीने राज्य शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास निधीमधून उभारण्यात आलेल्या हनुमान मंदिर व BPCL च्या सामाजिक दायित्व निधीतून बसवण्यात आलेल्या हायमस्ट पथदिवे यांचे लोकार्पण प्रसंगी राम मारुती चौकात उपस्थित नागरिकांना संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी वरदाई ट्रस्टच्या अध्यक्षा सौ वरदा तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, मुख्याधिकारी अजयकुमार येडके, संतोष पोटफोडे, ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, मकरंद बारटक्के, मोतीलाल जैन, आनंद कुलकर्णी, अरुण करंबे, विजयराव मोरे, विनोद पाशिलकर, आप्पा देशमुख, समीर सकपाळ, सरफळे रावसाहेब, अनंत जाधव, महेंद्र गुजर, महेश कोलटकर, मयूर दिवेकर, अमित उकडे, रवींद्र चाळके, मयूर पायगुडे, चंद्रकांत पार्टे, अनंत देशमुख, निलेश शिर्के, राकेश पवार, समाधान शिंदे, जितेंद्र पडवळ, जालिंदर शेवाळे, वसंत कोठारी, रत्नप्रभा कापरे, प्राजक्ता चव्हाण, मानसी दाते, शिल्पा धोत्रे, स्वरांगी शिर्के, समिधा सकपाळ या मान्यवरांसह मोठ्या संख्येने रोहेकर नागरिक उपस्थित होते.
दिलेत. अजितदादांकडे बैठक झाली, त्याचं इथून ते आलं आणि लवकरच दादांच्या शुभ हस्ते आपण त्याचं सुरुवात करणार आहोत. किमान एका वर्षात 7,500 तरुण तरुणींना उद्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या कारखानदारीमध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचं सगळं तंत्रज्ञान त्या रोह्याच्या इमारतीतून रोह्यापुरतं सीमित नव्हे तर रायगड आणि कोकणातल्या सगळ्या मुला मुलींच्यासाठी त्या ठिकाणी उभं राहिलं. भक्तिभावाची मंदिर उभी राहिली, पण भक्तिभावाच्या मंदिराबरोबर उद्याची वाटचाल करण्यासाठी आवश्यक जे तंत्रज्ञान आहे ते माझ्या या सगळ्या परिसरामध्ये मिळेल अशा पद्धतीची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. नाट्यगृहाचं लोकार्पण होईल त्यावेळेला आपण बघू की मुंबईमध्ये सुद्धा नाट्यगृह अशी नाहीत, पुण्यामध्ये सुद्धा नाही, अख्ख्या महाराष्ट्रात जे नाट्यगृह नाहीत ते माझ्या रोह्यात आहे याचा मला अभिमान त्यावेळेला वाटेल. त्यावेळेला आपण सगळेजण त्याचे साक्षीदार नक्कीच त्या ठिकाणी असतो. समोर.